नमस्कार सर्व बंधू भगिनींना, मी शांताराम बनकर SP Bankar या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे आपले मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज खूप दिवसानंतर आपणास समोर येत आहे. त्याचं कारणही असंच झालेलं आहे की आपला जो पहिला चॅनल शांताराम बनकर होता तो काही कारणास्तव थांबवण्यात आलेला आहे. तरी आपण आता नवीन चॅनल चालू केलेला आहे SP Bankar या नावाने. तर याच्यानंतर आपण या SP Bankar चॅनलला भेट द्या. तत्पूर्वी आपण जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बंधूंनो. चला तर आपण आता पुढील भागात नोटेशन पाहूया. आत्ता जो अभंग घेतलेला रामकृष्ण हरीचा आहे आणि त्यामध्ये काळी दोनचा स्वर आहेत सर्व. आणि यामध्ये आपण आता आरोह अवरोह बघूया. काळी दोन मध्ये आहे आणि याचं आरोह अवरोह बघा. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. ग आणि नी कोमल आहे, ग आणि नी कोमल आहे. तर आता मी तुम्हाला पुढचं नोटेशन देतो. पूर्वार्ध. हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. मी शब्दशः नोटेशन देतो, नंतर सांगतो पुन्हा. हरी पसा हरी जय जय नि ध प म जय जय नि ध प म हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण प ग रे सा प ग रे सा राम कृष्ण राम कृष्ण हरी. सा रे ग प म प, सा रे ग प म प, राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. प सा नि द प म प ग रे सा, सा रे ग प म प, प सा नि द प म प ग रे सा, सा रे म प म, सा रे ग प म प, सा रे ग प म प, राम कृष्ण हरी. उत्तरार्ध बघा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. रे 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 नि सा सा, रे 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 नि सा सा, जय जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी. रे नि सा सा, रे नि सा सा, जय जय जय, रे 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 नि सा सा, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. प सा नि द प म प ग रे सा, सा रे ग प म प. जय जय राम कृष्ण हरी. रे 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 नि सा सा, रे नि सा सा, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. हे झालं पहिले ह्याचं. आता सेम नोटेशनच्या पुढच्या ह्याला पण उत्तरार्धाला आहेत सेम सेम नोटेशन. सावळे राम कृष्ण हरी रे रे नि सा सा, सावळे राम रे रे नि सा सा, सावळे राम कृष्ण हरी रे रे नि सा सा, रे नि सा सा, सावळे राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी रे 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 नि सा सा, रे नि सा सा, राजा राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरधारी मुरारी, गोवर्धन गिरधारी मुरारी, गोवर्धन गिरधारी मुरारी, हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी. अशा प्रकारे सर्व नोटेशन आहे. लिखित नोटेशन सुरुवातीला पण आणि लास्टला पण मी स्क्रीनशॉट देत आहे. तर बघा काळी 2 वरती आहे, समजून घ्या आपण, तुम्हाला लगेच ताबडतोब शिकता येईल. सर्व नोटेशन सेम आहे, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. चला सर्वांना रामकृष्ण हरी जय.